केडगाव प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी योगेश गुंड, नवीन कार्यकारिणीची निवड. उपाध्यक्षपदी अनिल हिवाळे तर सचिवपदी मुरलीधर तांबडे. केडगाव प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी पत्रकार योगेश गुंड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी अनिल हिवाळे, सचिवपदी मुरलीधर तांबडे, सहसचिव शुभम पाचरणे, खजिनदारपदी अमित मन्यार, सह खजिनदारपदी ओंकार देशपांडे तर कार्याध्यक्षपदी अशोक तांबे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. केडगाव प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष बबनराव मेहत्रे यांच्या अध्यक्षतेखाली प्रेस क्लबची वार्षिक सभा रविवारी अठ्ठावीस रोजी केडगावमध्ये पार पडली. यावेळी सर्वानुमते नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पत्रकारितेतील मूल्य, नीतिमत्ता आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचे आवाहन मेहत्रे यांनी केले. प्रेस क्लबच्या माध्यमातून केडगाव परिसरातील प्रश्न, विकास कामे, सामाजिक उपक्रम आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्याची जबाबदारी नूतन कार्यकारिणीवर आहे, असेही त्यांनी नमूद केले.
केडगाव प्रेस कार्यकारिणीची आज बैठक होऊन या बैठकीत नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. या कारणीमध्ये आमचे अध्यक्ष योगेश गुंड यांची निवड झाली असून यामध्ये माझीही सचिवपदी निवड झाली आहे. आगामी कालखंडात केडगाव प्रेस क्लबच्या सदस्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याची ग्वाही आम्ही सगळे दिलांत देत आहे.
हे जे मोठं आणि वाढत जाणारं उपनगर आहे, या केडगावसाठी स्वतंत्र पत्रकारांची संघटना असली पाहिजे असा विचार पुढे आला आणि पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे सन दोन हजार मध्ये केडगाव प्रेस असोसिएशन नावानं पत्रकार संघटना सुरू केली. त्यावेळेस ज्येष्ठ जे पत्रकार आहेत रामदास मोहनकर असतील, रवींद्र देशपांडे, बबनराव म्हेत्रे, भूषण देशमुख, नितीन देशमुख, मिलिंद बेंडाळे यासारखे विविध वर्तमानपत्रामध्ये मीडियामध्ये काम करणारे पत्रकार एकत्र आले आणि त्यांनी ही पत्रकार संघटना चालू केली. याच्या माध्यमातून केडगावमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक महोत्सव असतील, नवरात्र महोत्सव असतील आणि पत्रकारांसाठी वेगवेगळे उपक्रम असतील, अशा अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून केडगाव पत्रकार संघटना राबवित आहे. आज केडगाव पत्रकार संघटनेची जी वार्षिक कार्यकारिणी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आमचे ज्येष्ठ पत्रकार आहेत रवींद्र देशपांडे असतील, मा माझे मावळते अध्यक्ष बबनराव म्हेत्रे असतील, समीर मनियार असतील, नितीन देशमुख असतील, या सर्व आणि सर्व पत्रकार संघटनेतील सर्व जे सन्मान्य सदस्य आहेत यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि या पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीसच्या का कार्य पंचवीस सव्वीसच्या कार्यकारिणीसाठी मला जे अध्यक्षपदाचा मला संधी दिली याबद्दल मी या सर्वांचं आभार मानतो आणि वर्षभरात पत्रकारांसाठी वेगवेगळे उपक्रम करणार असल्याचं मी जाहीर करतो. धन्यवाद.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि मार्गदर्शक भूषण देशमुख, रामदास नेहुलकर, रवींद्र देशपांडे, समीर मन्यार, नितीन देशमुख, मिलिंद बेंडाळे, अरुण नवथर, जयंत कुलकर्णी, संजय गाडीलकर, रामदास बेंद्रे, गोरख शिंदे, विक्रम लोखंडे, नरेश रासकर, नागेश सोनवणे, विजय मुळे, प्रवीण सुरवसे, ओंकार देशपांडे, दिगंबर खेत्रे, अनवर मन्यार, सिद्धार्थ दीक्षित, गणेश उनवणे, जीवन म्हस्के, सचिन जगताप, विजय गोबरे, तुषार मरकड, गणेश सोनवणे, संजय कपिले यासह मान्यवर अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केला व्हिडिओ चालू. केला व्हिडिओ चालू.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.